Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल and Junior College, Lakhmapur येथे मोठ्या उत्साहात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी शाळेपासून लखमापूर गावातील श्रीराम मंदिरापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. प्रगत आधुनिक शिक्षणाबरोबरच भारतीय संस्कृती व रीतिरिवाज यांच्यासोबत विद्यार्थ्यांना जोडून ठेवण्याच्या उद्देशाने शाळेद्वारे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते, ज्याद्वारे विद्यार्थी संस्कारक्षम होतात. प्रतिवर्षाप्रमाणे श्रीरामनवमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला आहे. श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्यासह वानरसेनेच्या वेशभूषेतील विद्यार्थी शोभायात्रेचे प्रमुख आकर्षण होते. शोभायात्रेदरम्यान ग्रामस्थांनी ठिकठिकाणी पालखीचे औक्षण व पूजन केले. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत अहिरे व प्राचार्या रोशनी अहिरे यांनी पालखीचे पूजन केले. शालेय विद्यार्थ्यांनी सामूहिक श्रीराम रक्षा पठण केले. शालेय संगीत विभागाच्या विद्यार्थ्यांनी संगीत शिक्षक अहिरे यांच्या मार्गदर्शनात विविध भक्तिमय गीतांचे सादरीकरण केले. कार्यक्रमाप्रसंगी बोलताना ॲडव्होकेट अहिरे यांनी रामकालीन अर्थव्यवस्था, न्यायव्यवस्था, जीवन व शासन यांचे विस्तृत वर्णन करत विद्यार्थ्यांना राम हा प्रत्येकाच्या जीवनात अंगीकरण्याचा आदर्श असून तो जीवन समृद्ध करण्याचा मार्ग आहे, असे प्रतिपादन केले. अहिरे यांनी श्रीरामांच्या जीवनातील विविध प्रसंगांचे वर्णन करत विद्यार्थ्यांना मौलिक माहिती दिली. प्राध्यापक साळुंके व प्राध्यापक निकम यांनी याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक पवार यांनी सूत्रसंचालन व प्राध्यापक पठाण यांनी आभार प्रदर्शन केले. कार्यक्रम प्रसंगी प्रशासक प्राध्यापक हांडे यांच्यासह सर्व विभाग प्रमुख व शिक्षक वृंद यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शालेय सांस्कृतिक विभागाने परिश्रम घेतले.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.